आपण सर्व किती कष्ट करतो तरी स्वामींचा लाडका कल्याणच.
हो ना, आपण किती काम करतो तर त्यांचा लाडका कल्याण.
कल्याण बाला, पाणी आणतोस का?
हा महाराज, आणतो.
कल्याण बाला, कशी आणलीस?
नाही, आणतो, थांबा आताच. वासुदेव आला रे वासुदेव आला, वासुदेव आला रे वासुदेव आला, वासुदेव आला रे वासुदेव आला रे वासुदेव आला, वासुदेव आला. जय जय रघुवीर समर्थ. उठा रे पोरांनो. आज मला उठले काय नाही?
काय माहिती.
जय जय रघुवीर समर्थ. बालांनो, इकडे या. आज मला बरं वाटत नाही, कारण की माझ्या पायाला गलू झाले आहे. जो माझा गलू चोखून देईल तो तरच माझा पाय बरा होईल.
समर्थ, मी तुमचा गलू चुकून देईन आणि या संकटातून मुक्त करून देईन.
आता मला बरं वाटते.
तुला गलू दुखताना घाण नाही वाटले?
नाही.
कसा वाटला गलू?
आंब्यासारखा गोड होता.
तो आंब्यासारखा गोड होता.
हो, कारण तो आंबाच होता. काल मी तुमचं सर्व बोलणं ऐकलं, म्हणून मी आज तुमची परीक्षा घेण्याची ठरवली आणि त्या परीक्षेमध्ये कल्याण उत्तीर्ण झाला. जो कोणी गुरूंची सेवा करेल आणि त्यांचं बोलणं ऐकेल तोच खरा गुरूंचा शिष्य असेल.
आता आम्हाला समजलं की स्वामींचा लाडका शिष्य कल्याणच का.
जय जय रघुवीर समर्थ.
सांगेन. मी शाळेत नित्यनेमाने वेळेत उपस्थित राहीन. शाळेची कोणतीही शिस्त कधीही मोडणार नाही. शिक्षकांशी अतिशय प्रेमाने आणि आदराने वागेन. मी शाळेमध्ये कोणत्याही प्रकारचा कचरा करणार नाही आणि चांगला अभ्यास करून यशस्वी होऊन दाखवेन. Very good.